शब्द हे निशब्द एवढा परिपूर्ण कधीच होऊ शकत नाही. म्हणून मूकनाट्य हे आम्ही धनुष्य पेलायचं ठरवलं आणि 2017 साली आम्ही मूकनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली. 2020 साली शतपावली नावाचं एक मूकनाट्य आम्ही सादर केलं, त्याला प्रथम क्रमांक मिळाला. आणि 2019 साली साधारण लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाली आणि मूकनाट्य स्पर्धा जाहीर झाली होती, मौनांतर जाहीर झालं होतं आणि लॉकडाऊन झाल्यामुळे ती कॅन्सल झाली. या सगळ्यात धावपळीमध्ये त्या लॉकडाऊनच्या प्रवासामध्ये एक आम्हाला स्वतःला जे जाणवलं की लॉकडाऊनची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक नकारात्मकता सगळ्यांना निर्माण झालेली होती. मग त्यातनं काही सकारात्मक कसं निर्माण होऊ शकतं, कसं आपण पॉझिटिव्ह काहीतरी घडवू शकतो, जर घरात बसून राहायचं तर त्यातनं पॉझिटिव्ह काय येईल, हा विचार करता करता एका डोंगरावर असलेल्या एका लहान मुलाची ही गोष्ट आहे, ज्यामध्ये तो घरी एकटा असतो. जसं आपण लॉकडाऊनमध्ये घरी बांधलं गेलो होतो, तो घरीच बांधला गेलेला आहे, त्याच्यावर काही जबाबदारी आहे. अशा अनुषंगाने ते एक विचार करत करत काहीतरी सकारात्मकता घडवता आलं पाहिजे, म्हणून त्याच्या आठवणींच्या सरी बांधत बांधत आम्ही सयसरी हे मूकनाट्य बांधलं. सयसरीला मूकनाट्य 2021ला लॉकडाऊन उठल्यानंतर जी ती स्पर्धा झाली त्याच्यामध्ये सांघिक प्रथम तर मिळालंच, त्यामध्ये काम करणारा वेदांत महाजन जो आहे त्याला अभिनयाचं प्रथम मिळालं आणि नेपथ्याला प्रथम बक्षीस मिळालं. मला सांगायला आनंद होतो की नाटकाचे प्रयोग तर अनेक होतात, पण मूकनाट्य तेही 25 मिनिटाचं, ह्या अशाच मूकनाट्याचे आम्ही जवळजवळ 24 प्रयोग आत्तापर्यंत केलेले आहेत आणि 25वा प्रयोग आम्ही 4 मेला करतो. विशेष म्हणजे पुण्यामधील भरतनाट्य मंदिर असेल, बालगंधर्व असेल, पिंपरी चिंचवडमधील रामकृष्ण मोरे असेल, गदी माडगुळकर असेल, अशा ठिकाणी तर आम्ही प्रयोग केलेच आहेत.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.